पेण तालुक्यात चौसष्ट ग्रामपंचायतीच्या आरक्षणाची सोडत प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या हस्ते काढण्यात आली. अनुसूचित जागेसाठी खुला वर्ग एक, अनुसूचित जमातीसाठी चौदा पैकी खुला वर्ग सात जागा, महिलांसाठी सात जागा, नागरिकांचा मागास प्रवर्गातील सतरा जागांपैकी खुला वर्ग आठ जागा, महिला वर्ग नऊ जागा, सर्वसाधारण बत्तीस जागांसाठी खुला वर्ग सोळा जागा, महिला वर्ग सोळा जागा असे आरक्षण निश्चित करण्यात आले. हे आरक्षण सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतींसाठी लागू असल्याचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी सांगितले. यावेळी प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कलेकर, नायब तहसीलदार नितीन परदेशी, तुषार कामत यांच्यासह युवा नेते वैकुंठ पाटील, मंगेश दळवी, संजय डंगर, मुरलीधर भोईर यांच्यासह अनेक ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनुसूचित जाती खुला वर्ग यासाठी एक जागा असल्याने गागोदे खुर्द ग्रामपंचायतीचे नाव जाहीर करण्यात आले. अनुसूचित जमातीसाठी एकूण चौदा जागा असून खुला वर्ग सात जागा, महिलांसाठी सात जागा राखीव होत्या. त्यात खुल्या वर्गात दुरशेत, वाशी, वढाव, जिते, जोहे, कालेश्री, कणे या ग्रामपंचायतींचा तर महिलांसाठी राखीव वर्गासाठी जिरणे, अंतोरे, हमरापूर, आमटेम, कळवे, सोनखार, मसद या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सतरा जागांपैकी खुला वर्ग आठ जागा, महिला वर्ग नऊ जागा आरक्षित असून रोडे, कांदळे, झोतीरपाडा, निधवली, मळेघर, शिर्की, वरेडी, रावे, वरवणे या ठिकाणी महिला आरक्षण असून कासू, कुहिरे, वडखळ, बेणसे, शेडशी, आंबेघर, दीव, खरोशी या ग्रामपंचायती खुल्या वर्गासाठी राखीव आहेत. सर्वसाधारण जागेसाठी एकूण बत्तीस जागांपैकी खुला वर्ग सोळा जागा, महिला वर्ग सोळा जागा असून खुल्या वर्गासाठी बोरझे, दादर, कोपर, बोरी, काराव, मुंढाणी, आंबिवली, निगडे, दुष्मी, बळवली, तरणखोप, वरसई, बोरगाव, करंबेली छत्तीशी, पाबळ, सापोली या ग्रामपंचायती आरक्षित असून महिला वर्गासाठी खारपाले, डोलवी, कोलेटी, पाटणोली, कोपरोली, उंबर्डे, शिहू, बेलवडे बुद्रुक, कामार्ली, जावळी, सावरसई, वाकरुळ, महलमिरा डोंगर, करोटी, वाशिवली, वरप या ग्रामपंचायती राखीव आहेत.
माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार पेण तालुक्यातील एकूण चौसष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडतीचा हा कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला होता आणि त्यानुसार आज आपण सकाळपासून पाहिलं असेल, माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जी प्रवर्गनिहाय संख्या निश्चित करून दिलेली आहे त्यानुसार आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. जसं की चौसष्ट ग्रामपंचायती आहे, त्या चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी एका ग्रामपंचायतीसाठी सरपंच पद आरक्षित आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण चौदा ग्रामपंचायती या सरपंच पदासाठी आरक्षित असतील आणि या चौदापैकी सात ज्या ग्रामपंचायत असतील या ठिकाणी महिलांचं सरपंच पद आरक्षित असेल. तदनंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण सतरा ग्रामपंचायती या आरक्षित आहेत आणि या सतरापैकी नऊ ग्रामपंचायतीच्या ठिकाणी महिलांच्या सरपंच पदासाठी आरक्षित आपण केलेलं आहे. आणि उर्वरित या सर्वसाधारण गटासाठी असणाऱ्या बत्तीस ग्रामपंचायती आहेत, त्या बत्तीस पैकी सोळा महिलांसाठी आणि उर्वरित सोळा ज्या असतील या सर्वसाधारण खुला गटासाठी सरपंच पद आपण आरक्षित केलेलं आहे. सकाळपासून आपण एकंदरीत पूर्ण प्रक्रिया जी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार ज्या तरतुदी आहेत यानुसार आपण पार पाडलेली आहे आणि आजचा हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम नुसार आरक्षण निश्चित केलेली आहे. तर यानुसार पुढच्या ज्या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुका असतील तर त्यासाठी सरपंच पदाचं आरक्षण यानुसार निश्चित करण्यात येत आहे. धन्यवाद.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.